नाशिक मधील सगळ्यात मोठी ॲग्रिकल्चर कंपनी म्हणजे सह्याद्री फार्मिंग. आणि आज तिकडंच आपला दौरा आला होता. आता दौरा कशामुळे, तर आपलं नवीन ब्रँड चालू झालाय, त्याच्यामुळे नवीन नवीन ठिकाणी जे काही मोठमोठे स्टार्टअप आहे त्यांचं नॉलेज घेऊ म्हटलं. मग सह्याद्री फार्मला आलो. बाहेरून तर एवढं निसर्ग म्हणजे वातावरण भारी दिसत होतं ना, आणि आतमध्ये आलो तर अजून भारी. म्हणलं ये बाबो. आणि आपल्यासोबत आपला मित्र कपिल सुद्धा होता, आपला निफाडचा मित्र आहे, काही विषय नाही. मग पहिले ना पास घेतले आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्हाला एक प्रॉपर माणूस दिला जाईल आणि तो तुम्हाला संपूर्ण कंपनीची माहिती देईल. मग आम्ही जरा वाट पाहिली, म्हटलं जरा पास घ्या इकडं जरा. मग सह्याद्री फार्मचं थंडगार नॅचरल असा ज्यूस पेलो. आणि जिथे जिथं जाऊ तिथं आपली फॉलोअर्स मंडळी. आता फॉलोअर्स मंडळी म्हणजे आपल्यावर प्रेम करणारी. तुम्ही सगळेजण एवढं व्हिडिओ बघत्यात, सगळ्यांना आवडत्यात, त्याच्यामुळं काहीच विषय नाही. जिकडं जाऊ तिकडं आपली चलती, जे आपलीच हवा आहे, म्हणजे आपल्यावर प्रेम करणारी मंडळी. मग आहे ना आपल्या फॉलोअर्स मंडळींसोबत फोटो काढून डायरेक्ट कंपनीमध्ये गेलो. आता सगळीकडे कॅमेरा अलाउड नाही, पण आम्ही सगळे डिपार्टमेंट पाहिले. तुम्हाला सांगतो म्हणजे केचप कसं बनवतोय, अजून लय प्रकारे इथं. ही कंपनी ना सह्याद्री फार्मिंग एका दिवसात फिरून होणं शक्यच नाही. म्हणजे एवढा मोठा स्टार्टअप, एवढा मोठा बिझनेस आहे, कितीतरी शेतकरी या कंपनीला जोडले गेलेले. त्याच्यामुळं सगळं फिरलो. इकडे आपले मामाश्री आले, तुषार मामा, त्यांना भेटलो, कारण ते इथं सर्व्हिसला आहे. मग आपल्या मित्रांशी भेटलो. इथं वेगवेगळ्या गाड्या सुद्धा आहे फिरायला. काय भारी सह्याद्री फार्मिंग.